शासनाचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये अनुदान दिले जाते. हे अनुदान लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यावर वर्ग केले जाते. मात्र आता थेट डीबीटी मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित केले जाणार आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात आहे. परंतु आता संगायो व श्रावणबाळ लाभार्थ्यांचे अनुदान बँकेच्या खात्यावर थेट डीबीटी मार्फत मिळणार आहे. त्यासाठी संगायो निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र लाभार्थ्यांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. याबाबत गाव स्तरावर तलाठ्यांना आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत. संगायो व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र, बँक पासबुक, आधार कार्ड, मोबाईल क्रमांक इत्यादी आवश्यक कागदपत्रे संबंधित तहसील कार्यालयाच्या संजय गांधी शाखेत अथवा संबंधित गावच्या तलाठी यांच्याकडे 15 जून 2024 पर्यंत जमा करावीत. ते लाभार्थी आवश्यक कागदपत्रे जमा करणार नाहीत ते लाभार्थी अनुदानापासून वंचित राहतील याची नोंद घ्यावी. विशेष सहाय्य योजनेचे लाभार्थी हे अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे संबंधित तहसील कार्यालयाचे संजय गांधी शाखा अथवा गाव तलाठी यांच्याकडे जमा करावीत असे आवाहन जिल्हा प्रशासन यांच्याकडून करण्यात येत आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्रे: हयात प्रमाणपत्र, आधार कार्ड छायांकित प्रत, बँकेचे पासबुक छायांकित प्रत, मोबाईल नंबर, बँक खात्याच्या लिंक मोबाईल नंबर व आधार कार्ड त्या बँकेच्या खात्याला लिंक केला असेल त्या बँक खात्यात सदर अनुदान जमा होणार आहे. शिधापत्रिका छायांकित प्रत आणि दिव्यांग प्रमाणपत्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.